मर्सिडीजमधून फिरणारे अशोकराव चव्हाण, नारायण राणे आज चक्क बैलगाडीतून जनतेच्या प्रश्नासाठी सरकारविरोधात रस्त्यावर उतरले. तर दुसरीकडे पृथ्वीराज चव्हाण यांच्यापासून ते राधाकृष्ण विखे पाटलांपर्यंतचे दिग्गज नेते आज रस्त्यावर उतरले. काँग्रेस हळूहळू विरोधकांच्या भूमिकेत येताना दिसतंय. आज प्रत्येक जिल्ह्यातून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी मोर्चा काढण्यात आला होता.
शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी आज नांदेडसह जवळपास सर्वच जिल्ह्यामध्ये काँग्रेसचे बडे नेते आज रस्त्यावर उतरले होते. महाराष्ट्रात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोकराव चव्हाण यांनी तीन जुलैला मुंबईमध्ये या आंदोलनाची घोषणा केली होती. आज सकाळी दहा वाजता नवा मोंढा येथे काँग्रेस कार्यकर्ते आमदार यांना माननीय अशोकराव चव्हाण यांनी मोंढ्यातून कार्यकर्त्यांना संबोधित केले. दुपारी एकच्या सुमारास मोंढा भागातून या आंदोलनाने जिल्हाधिकारी कार्यालयाकडे आगेकूच केली. या आंदोलनाला कार्यकर्त्यांनी मोठा प्रतिसाद दिला. या मोर्चात प्रामुख्याने शेतकरी आत्महत्या व कर्जमुक्ती संदर्भात राज्य शासनाचे लक्ष वेधता येईल, याशिवाय पिकाचे उतरते भाव, मुस्लिम आरक्षण असे मुद्दे या आंदोलनाच्या अजेंड्यावर आहेत. सरकारने या मागण्या मान्य न केल्यास पावसाळी अधिवेशनात सरकारला धारेवर धरू असा इशारा काँग्रेसने केला आहे. आज पुण्यातून माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, नांदेडमध्ये अशोकरावजी चव्हाण, नगरमधून विखे पाटील, शिवाय रत्नागिरीमधून नारायण राणे यांनी एल्गार पुकारला होता. दुसरीकडे विरोधक या आंदोलनाला तमाशा म्हणत आहेत. इतके दिवस सरकार काँग्रेसचं होतं, आरक्षण व उतरते भाव यावर काँग्रेस इतके दिवस झोपली होती का असे म्हणताना दिसत आहेत. तर भाजपचे चैतन्य बापू देशमुख यांनी मात्र आजचा मोर्चा म्हणजे केवळ शेतकऱ्यांची दिशाभूल आहे, पंधरा वर्षात काय दिवे लावले असा प्रश्न त्यांनी यावेळी निर्माण केला. या मोर्चानंतर सोशल मीडियामध्ये खालील प्रश्न व्हायरल झाले आहेत. त्या प्रश्नामधील प्रामुख्याने आज रस्त्यावर उतरून मोर्चे काढण्यापूर्वी पंधरा वर्षे सत्तेत होतात, बावीस महिने मुख्यमंत्रीपद तुमच्याकडे होते, तेव्हा का बरं जनतेचा पुळका आला नाही? आज चिक्की खरेदीला चिक्की घोटाळा या गोंडस नावाखाली नांदेडच्या रस्त्यांवर बॅनरबाजी करण्याआधी स्वतःच्या मेहुणीला व सासूला कारगिल शहीदांसाठीचे फ्लॅट देताना तुमच्या सासरवाडीचे कोण कोण कारगिल युद्धात शहीद झाले होते हेही जरा जनतेला सांगा. नांदेड जिल्ह्याने कधी नव्हे ते सर्व एक हाती सत्ता तुमच्याकडे सोपवली असताना स्वतः आदर्श घोटाळा करून नांदेडचे नाव देशात मलिन करणारे तुम्हीच ना? पंधरा वर्षात शेतकऱ्यांच्या सातबारा कोऱ्या कराव्या वाटल्या नाहीत का? धनगर व लिंगायत समाजाला आरक्षण पाहिजे हे सत्ता गेल्यावरच का वाटू लागले? ऊस दराबद्दल आंदोलन करण्यापूर्वी स्वतःच्या कारखान्यातील ऊसाला किती हमी भाव आहे हे पण महाराष्ट्राच्या जनतेला सांगला तर बरं होईल. जनतेला लुटणारेच आता जनतेच्या प्रश्नावर रस्त्यावर उतरू पाहत आहेत, हे पाहताना जनतेला नक्कीच आनंद होईल, अशाही प्रतिक्रिया यावेळी सोशल मीडियावर व्हायरल झालेले दिसून आल्या.